नमस्कार, आपण 40 एकवचन आणि अनेकवचन शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. एकवचन अनेकवचन. सर सरी, धडा धडे, रान राणे, झरा झरे, घागर घागरी, काम कामे, होडी होड्या, सुई सुया, लिंबू लिंबे, कोकरू कोकरे, नाणे नाणी, भांडे भांडी, खिसा खिसे, गोटा गोटे, चटका चटके, जट जटा, रेष रेषा, मूळ मुळे, पेरणी पेरण्या, आकृती आकृत्या, जिल्हा जिल्हे, वाटी वाट्या, पत्रा पत्रे, नेता नेते, मोळी मोळ्या, द्राक्ष द्राक्षे, पात्र पात्रे, खोली खोल्या, पदवी पदव्या, अंगण अंगणे, तुरा तुरे, पैसा पैसे, नोट नोटा, जाऊ जावा, मडके मडकी, भाकरी, भाकऱ्या. किंमत, किमती. मैत्रीण, मैत्रिणी. तुकडा, तुकडे. रांगोळी, रांगोळ्या.